तर बघू शकता मेंढी पालनातला हा महत्त्वाचा एक रोल आहे की आता बघू शकता ह्या विटा लावलेल्या आहेत. एक कॅल्शियमची एक विटॅमिनची वीट आहे आणि त्या खूप आवडीने खात आहेत. तसं बघायला गेलं तर ह्या आपल्या इथं जर घ्यायला गेलात तर आपल्या इथं विटॅमिनची कॅल्शियमची भेटत नाहीत जास्त. तर काय होतंय, ह्या ब्राझीलच्या आहेत आणि ह्या निधी गोट फार्म ज्या आहेत तिथून आणलेल्या आहेत आणि आताच बांधलेल्या आहेत. आपल्या विटा संपलेल्या होत्या त्यामुळे ह्यांना काही भेटत नव्हतं. आता लावलेले आहेत तशाच त्या तुटून पडलेले आहेत. चाऱ्याकडे न लक्ष देता ती डायरेक्ट त्या विटेकडेच गेलेले आहेत सर्व, त्यामुळे खूप आवडीने खातात. ह्या आपला विटॅमिन आणि हा कॅल्शियमची जी वीट आहे हा आपल्या प्रत्येक म्हणजे शेडवर वगैरे असणं गरजेचं आहे. कारण की आपल्या मेंढरांना समजा विटॅमिन कॅल्शियम कमी असलं तर ही विटेतनं आपल्याला म्हणजे ही वीट आहे ह्यातनं त्यांना भेटतं ते. आणि कसं आहे ना की आता जर समजा ह्या विटा वगैरे आपण बांधलेल्या, आता ह्या नवीन बांधल्यात म्हणून सर्व व्यवस्थित चाटतायत. आणि काय होतंय की ह्या जर समजा तुटल्यात विटा वगैरे तर मग काय होतंय की हे गव्हाण्यांमध्ये ठेवायचं, मग ज्याला ज्याला चाटायचंय ते चाटतंय. आता आपण पावडर वगैरे देतो, मग जर समजा ह्या विटा वगैरे लावल्या तर पावडर वगैरे देण्याची काही गरज नाहीये. आणि ज्याला गरज आहे तो बरोबर जाऊन ते विटा चाटत असतात. आता नवीन असल्यामुळे सर्वच तुटून पडले, चाटतायत सर्व. तर तसं बघायला गेलं तर आता ह्या विटा वगैरे थोड्या खाली बांधलेल्या आहेत, ह्यासाठी की आपली जी ही कोकरं आहेत त्यांना पण हे चाटता यावं ह्यासाठी ही खाली बांधलेले आहेत आणि त्यांना पण गरज आहे त्यामुळे ते पण चाटतात. आणि कसं होतंय की जर समजा हे खाली बांधलंय आणि कधीतरी तुटतं, मग ते काय होतंय की ते मग तुटल्यावर मग थोडं तुडवलं जातं, मग त्याच्यापेक्षा आपण लगेच गव्हाणीत टाकून ठेवायचं. मग ज्याला ज्याला गरज असेल ते ते वीट पण तिथं गव्हाणीतनं पण चाटतात ती. पण ह्याला आता ऑप्शन वाईज काहीतरी बघू नंतर की ह्या तुटतात कशा होतं की आपला जो मेल आहे तो मेल काय करतो की खाली असल्यामुळे त्या टक्कर टक्कर त्याच्याबरोबर खेळत बसतो आणि त्या टक्कर टक्कर मुळे ते लवकर तुटून जातात. पण नंतर मग ऑप्शन काहीतरी बघू की ह्याच्यावर पण म्हणजे असं तुटलं पण नाही पाहिजे असं काहीतरी बघता येईल आपण. पण सध्याच्या परिस्थितीत ठीक आहे हाय ते केलेलं, कारण की त्या बारक्या कोकरांना पण भेटतंय आणि मोठ्यांना पण भेटतंय. आणि कसं होतं हे ब्राझीलमधनं येतं आणि आपण जे निधी गोट फार्मवाले जे आहेत ते काय करतात की आपल्याला हे आणून तर कसं होतं कुरिअरला वगैरे कुरिअर करू शकतात, पण त्यांनी सांगितलंय की कुरिअर वगैरे केलं ह्या विटा वगैरे तर मात्र ह्याची तुटण्याची शक्यता आहे आणि मग तुटलं तर तुमची जिम्मेदारी. मग ह्यासाठीच ह्या विटा आणि आपल्याकडे ज्या लाल विटा भेटतात त्या सेमच आहेत, प्राईज वगैरे पण सेम आहे. पण काय होतंय की प्राईस सेम असली तरी पण ह्याच्यात ह्या ज्या बाहेरनं आहेत ब्राझीलमधल्या, त्याच्यात विटॅमिन आणि कॅल्शियमच्या अशा दोन विटा आहेत वेगवेगळ्या. त्यामुळे ती निधी गोट फार्मवाले आहेत ते आणून आपल्याला देतात तर खरं, पण जो एक म्हणजे चांगलं औषधांमध्ये जसं आपलं पशुच्या मेडिकल वगैरे असतो तिथे औषधं वगैरे चांगली क्वालिटीची वगैरे घ्यायचे, तर मग मात्र आता जसं जंतनाशांचं झायक्लोन जो औषध आहे तो पण मग काय करतो आम्ही, हे जे चांगले चांगले ते आपल्या मेडिकलमध्ये अवेलेबल नसतात. मग ह्यासाठी मग आम्हाला फलटणला मग आम्ही समजा पाच सहा महिन्यांनी फलटणला वगैरे जातो आणि तिथून मग ह्या अशा कॅल्शियम विटॅमिनच्या वगैरे विटा आणतो आणि औषधं जी क्वालिटीवाली आहे ती औषधंसुद्धा तिथनं, तिथं मेडिकल आहे तिथनं आणि आणतो. आणि एक आहे की आपण समजा ह्या विटा जर आपल्याला पाहिजे असतात तर कुरिअरने वगैरे घेतला तर आपली जिम्मेदारी येते. मग जर स्वतः जाऊन आणलं तर आपण व्यवस्थित सेफ्टी त्याला करून आणू शकतो.
पळल अजून लय माघारी पडेल,
म्हणून आम्ही ह्या विटा पण म्हणजे कुरिअरने नाही मागवत, तर स्वतः जातो आणि जी आपल्याला औषधं पाहिजे ती आणि ह्या कॅ विटा ह्या विटा जर सात आठ सात दहा विटा आम्ही तरी आणतो स्वतः आणि त्या व्यवस्थित स्वतः जाऊन आणल्यामुळे काय होतंय, त्या विटा तुटत नाही, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित बांधता वगैरे येतं.
कडला पडेल. ए पुढे ए पडेल तुझ्या नाकाचे दोन डोले काढू का? पळल.
आणि समजा इथे शेडवर आता त्यांनी चाटून वगैरे कमी झाली आणि तुटली समजा, तरी पण आपण ती मग गव्हाणीमध्ये ठेवली तरी चालते.
ए घे दीदी घे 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 ना.
मग ह्याच्या ऑप्शन दुसऱ्याकडे कोणाकडे असेल तर करू शकता. आम्ही मग नंतर थोड्या दिवसाने करणारच ते पण, की आपल्या विटा तुटू नयेत ह्याच्यासाठी पण काहीतरी ऑप्शन केलं पाहिजे. असं बघायला गेलं तर काळं मीठ वगैरे जे आहे, पहिली लोक काळे मीठ वगैरे वापरायचे. काळे मीठ हे मेंढरांसाठी म्हणजे जनावरांसाठी पण चांगलं आणि आपल्यासाठी पण चांगलं. पण त्या मिठाचा अंदाज म्हणजे जास्त वगैरे होईल असं काही आपल्याला आयडिया नाही, त्यामुळे मग ह्या विटाच आपल्या बऱ्या आहेत. ज्याला गरज आहे तो स्वतः जाऊन खातो, चाटतंय, आणि समजा ज्याला गरज नाही आहे तो चाटत नाही ह्या विटा वगैरे. म्हणजे काय होतंय की कॅल्शियम ज्याला पाहिजे त्याला भेटतंय. आणि आपण असं चाऱ्यांमध्ये वगैरे मीठ टाकणार ते समजा हे कॅल्शियमच्या विटा खास करून तेव्हा जास्त चाटतात त्यावेळेला जेव्हा आपण ज्वारीचा त्यांना कडव्याचा भुसा वगैरे देतो त्यावेळेला जास्त करून ना त्या विटा चाटत असतात. मग ह्यासाठीच हे काळं मीठ वगैरे आम्ही न वापरता डायरेक्ट आपल्या ह्या विटा लावायच्या आणि मग आपला काही दुसरं काही टेन्शन नाही. ज्याला गरज आहे तो सात खातोय, चाटतंय तिथं, आणि ज्याला गरज नाही ते आपलं राहतंय. आणि एवढं आहे की प्रत्येक शेडमध्ये अशा विटा असणं खूप गरजेचं आहे, कारण की आपल्या मेंढरांसाठी कॅल्शियम कधी म्हणजे कमी वगैरे होतो त्यावेळेला अशा विटा असल्या की ते स्वतःचं स्वतः चाटतात. पण प्रत्येकाने आपल्या शेडमध्ये मात्र कॅल्शियमच्या आणि विटामिनच्या विटा लावणं खूप गरजेचं आहे. तर काय होतंय माहिती आहे का, आपली मेंढीपालन जेव्हा आपण मेंढीपालन करतो त्यावेळेला समजा अशा विटा नसल्या तर काय होतंय की कॅल्शियम जेव्हा कॅल्शियम ह्यांच्यात कमी होतो त्यावेळेला मात्र त्यांची केस जा जाणे खूप विकनेसपणा येणं आणि एखादी आजारी पडली तर लवकर तिला म्हणजे असं विकनेसपणा येतो आणि मग सलाईनशिवाय आपल्याला पर्याय नसतो. मग ही जो हा त्रास आहे हा पुढे येण्यापेक्षा आपण त्याच्या आधीच त्याच्यावर उपचार करणं खूप गरजेचं आहे. आणि उपचार म्हणजे काय, फक्त ह्या दोन विटा ज्या आहेत त्या आपल्याला शेडमध्ये बांधणे गरजेचं आहे. त्याने काय होतंय की आपल्या ज्या मेंढरांना कॅल्शियम वगैरे कमी पडेल आणि पुढे जी एवढी प्रॉब्लेम्स येणार आहे ती येणार नाही. ह्या विटा दोन फक्त विटा असल्या ना कॅल्शियमच्या आणि विटामिनची, तर फक्त ह्या दोन विटांवर आपली मेंढ म्हणजे कसं होतंय की कॅल्शियमचा वगैरे पुढचे आपला त्रास येणार आहे तो वाचतो. पण प्रत्येकानं मात्र आपल्या शेडमध्ये अशी कॅल्शियमची आणि विटामिनची वीट बांधणं खूप गरजेचं आहे.